तो मास्कमॅन लताला बांधलेल्या दोऱ्या सोडित असतो आणि लता म्हणते, अरे कुठे नेतोस? तो मास्कमॅन म्हणतो, तुला तुझ्या मुलीची भेट घडवून द्यायला घेऊन जातोय, म्हणजे तुझ्या मुलीला समजेल की तू जिवंत आहेस. आणि इकडे रणदिवे कुटुंब दसऱ्यानिमित्त मंदिरात आलेलं असतं. तो मास्कमॅन मुद्दाम लताला तिथे घेऊन येतो. जानकीची नजर तिकडे जाते आणि लता जानकीच्या नजरेस पडावी म्हणून तो मास्कमॅन मुद्दाम तिला एक झलक दाखवतो. मास्कमॅन लताच्या तोंडावर हात ठेवून असतो. जानकीची नजर लतावर जाते. तो मास्कमॅन तिला गाडीमध्ये घेऊन जातो. पण लता खूप मोठ्या हुशारीने परत एकदा एक पुरावा सोडते. तिथलंच एक आपट्याचं पान घेते आणि त्याच्यावर एक निरोप लिहून टाकते. तो मास्कमॅन लताला गाडीतून घेऊन जातो आणि ते आपट्याचं पान उडत उडत जानकीच्या पायाजवळ येतं. लताने त्या पानावर काय लिहिलेलं आहे हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये समजणार आहे. हे जर जाणून घ्यायचं असेल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादा लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात. उद्याच्या भागामध्ये तुम्हाला नक्कीच समजणार आहे की जानकी आणि लताची भेट होणार आहे का, लताने कोणता निरोप त्या पानावर दिलेला आहे. तेव्हा कोणीही विसरू नका.